नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, आज परत आपण एका प्लॉटवर आलेलो आहे. आजची दिनांक आहे 14 मे 2025, म्हणजे 2025चा आपला हा तिसरा रिझल्ट आहे, जो मिशन समृद्धी अंतर्गत आपण मशागत केल्यापासून म्हणजे रोप प्रक्रिया केल्यापासून सुद्धा शेतकरी आपली ट्रीटमेंट फॉलो करत आहे. ट्रीटमेंटचा काय फायदा शेतकऱ्यांना झाला किंवा मार्गदर्शनाचा काय फायदा झाला, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला पण मिळणार आहे, ऐकायला पण मिळणार आहे आणि कसे जबरदस्त रिझल्ट पाहिले ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला दिसणार आहे. तर आपण आता हा प्लॉट बघू शकतो आणि शेतकऱ्यांची मुलाखत आपण 5 मिनिटामध्ये घेणार आहोत की त्यांचा मार्गदर्शन तंत्रज्ञानाने काय फायदा झालेला आहे. तर आपण शेतकऱ्यांशी बोलूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शेख खलील शेख नजीर.
आपका एड्रेस भी बताइए.
अंबई, सिल्लोड तालुका.
जिल्हा?
संभाजीनगर.
संभाजीनगर. सर, अभी आपका ये जो प्लॉट है, ये कितने एकड़ है?
1 एकड़.
1 एकड़ का है. इसमें कौन सी वैरायटी लगाई हुई है आपने?
शार्कोन, अधीरा.
ये जो आप खड़े, ये अधीरा है.
अधीरा.
और इधर की जो है वो शार्कोवन है, ठीक है.
शार्कोवन.
तो ये दो वैरायटी लगाने में आपका जो प्लॉट है कितने दिनों पहले लगाया गया था, कौन सी तारीख को लगाया था?
13 अप्रैल.
13 अप्रैल को लगाया था.
हाँ.
आज 14 मई है.
हाँ.
तो आज एक महीना और एक दिन कंप्लीट हो चुका है.
एक महीना.
ऐसा है ना?
हाँ.
तो एक महीना एक दिन में आप देखो किसान भाइयों, यहाँ पे आप देख सकते हो कि एक महीना एक दिन का इनका प्लॉट हो चुका है. इन्होंने जब से रोप प्रक्रिया की है वहाँ से ट्रीटमेंट ली हुई है. आप यहाँ पे देख सकते हो पौधों की यानी हाइट कैसी है, ब्रांचिंग कैसी है और किस प्रकार ये मिर्ची दिख रही है, किस प्रकार ये डेवलप हो चुकी है. और ये जो कारनामा है ये किस की वजह से हुआ, कौन से प्रोडक्ट यूज़ करने की वजह से हुआ है, ये भी मैं आपको बताने वाला हूँ. तो यहाँ पे मैंने इनकी जो ट्रीटमेंट है तकरीबन मैं आपको 2-3 साल से जानता हूँ.
4-5 साल.
4-5 साल से मैं आपको जानता हूँ. आपकी आप इससे पहले भी आप उनने अदरक के लिए भी ट्रीटमेंट किया था, इससे पहले आपने मिर्च के लिए भी ट्रीटमेंट किया था, इससे पहले आपने कांदा के लिए भी ट्रीटमेंट किया था. जो भी आपने अभी किया है उसकी सबकी ट्रीटमेंट. सर, 4-5 साल हो गए आप हमारे साथ हो, तो कैसा लग रहा है, खर्चे में बचत हो रही है और उत्पादन कैसे निकल रहा है?
बचत हो रही.
और अभी आपने जो भी किया है अदरक का, तो 1 एकड़ में कितनी अदरक निकले अपन ने?
125 काट दिया.
इस साल आप कितने महीने में?
4 महीने में.
4 महीने में 125. अगर 8 महीने रखते या फिर 10 महीने रखते तो वो 250 तक का आंकड़ा भी पार कर जाती, ठीक है ना, 200 का आंकड़ा भी पार कर जाती.
200, 150, 200,
तो उसमें भी आपका सेटिस्फेक्शन रहा, समाधान रहा उसमें भी. और अभी ये जो प्लॉट कर रहे हैं ये भी, तो इस साल भी आपने पहले पास यानी रोप प्रक्रिया करने के पास से किए थे. तो मैंने आपको रोप प्रक्रिया करने के लिए कुछ दवाई बताई थी, उनके नाम बता सकते हो आप?
हाँ, ये तीनों.
ठीक आहे, ये मस्त. बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हा हे यावर्षी पहिल्यापासून म्हणजे रोप प्रक्रिया करण्यापासून यांनी मिरची लागवड केली होती, रोप डुबवण्यापासून, म्हणजे ज्याला आपण रोप प्रक्रिया म्हणतो, त्या रोप प्रक्रियेमध्ये यांनी हे प्रोटेक्शन जैविक बुरशीनाशक वापरलेलं आहे. हे पांढऱ्या मुळ्या फुटण्यासाठी ह्युमिक ॲसिड म्हणून याचा वापर केलेला आहे क्वालिटी एचचा, आणि लेक्सा हे प्लॉट सेट होण्यासाठी याचा वापर केला आहे अँटीबायोटिक म्हणून, आणि हे क्वालिटी स्प्रेडर pH balance करण्यापासूनचे सगळ्या काही गोष्टी, या चारही गोष्ट रोप प्रक्रिया करण्यापासून यांनी वापरल्या.
आणि आज आपण यांचा प्लॉट बघू शकतो. सर, इसके कितने स्प्रे और कितने ड्रिचिंग हुई है?
एक स्प्रे है उसका.
एक स्प्रे और ड्रिचिंग कितने हुए?
हाँ, ड्रिचिंग दो.
दो ड्रिचिंग.
हाँ.
पहली ड्रिचिंग प्रोटेक्शन की और दूसरी ड्रिचिंग लेक्स आपने क्वालिटी की.
हाँ, इसकी. चलो.
और ये कॉमन लिया था आपने उसमें, तो ये दो ड्रिचिंग हुए और इसका ही स्प्रे हुआ था?
हाँ. तीन नहीं, तीनों का.
क्या अलग लिया था कुछ? इसमें कुछ अलग रासायनिक डाला हुआ था अभी तक?
नहीं नहीं.
कुछ भी नहीं, इसका ही हुआ था. बघा शेतकरी बांधवांनो, यांनी आळवणी सुद्धा याचीच केली, म्हणजे रोप प्रक्रिया सुद्धा याचीच केली, आळवणी सुद्धा याचीच केली आणि वरून फवारणी सुद्धा याचीच घेतली. तर फवारणी किती झाल्या आपल्या?
दोन.
दोन फवारणी याच्यात झाल्या, काही वेगळे घेतलं नाहीये.
नहीं.
दोन फवारण्या दोन आळवण्यांमध्ये यांचा प्लॉट एक महिना एक दिवसाचा कंप्लीट झालेला आहे. आपण झाडाची ग्रोथ, हाईट, फुटवे ह्या सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी बघू शकतो. यांचा हा जो प्लॉट, ही आधिरा व्हरायटी आहे, पण इथे जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी शार्कवन ही व्हरायटी आहे. तर ह्या दोन व्हरायट्यांचे रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. सर, खर्च कमी झाला का जास्त झाला?
कमी झालं.
म्हणजे जैविकमध्ये आपण लोक म्हणतात की जैविकचे रिझल्ट येत नाही, तुम्हाला काय वाटतंय?
नहीं नहीं, अच्छा आते उसके भी.
रिझल्ट तर तुमच्या डोळ्यासमोर आहे. सर, जैविक अपन आज नहीं कर रहे तो पिछले तकरीबन 4-5 साल से कर रहे हैं, तो हर एक साल से अपन अदरक के लिए भी जैविक कर रहे हैं और अलग अलग कंपनी का अलग अलग प्रोडक्ट आपने यूज़ किए, मगर उसके रिजल्ट जो मैंने आपको सजेस्ट किए थे वो तो बहुत बड़े मिले आपको.
मिर्ची के वास्ते भी.
सॅटिस्फॅक्शन आहे आपका?
हाँ.
बघा शेतकरी बांधवांनो, आपण ऑनलाईन शेतकऱ्यांची ट्रीटमेंट घेत असतो. ऑनलाईन ट्रीटमेंट घेत असताना आता प्रत्येक शेतकऱ्यांकडे जाणं शक्य होत नाही. तर मागच्या 4-5 वर्षापासून हे आमच्यासोबत आहे, पण यांना सर्व्हिस दिली अमोल मोरे सरांनी. हे अमोल मोरे सर, सर तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव अमोल दगडू मोरे, राहणार तलारगेट, तालुका जिल्हा बुलढाणा.
दरवर्षी आपण यांची ट्रीटमेंट घेत आलेलो आहे. यावर्षी तुम्ही यांना सुरुवातीपासून ट्रीटमेंट देत आलेला आहात, म्हणजे रोप प्रक्रिया करण्यापासून तुम्ही यांना औषधी आणून दिलेली आहे.
हो. प्रॉपर क्रिया.
तर यांचे आताचा जो प्लॉट आहे तो इतर शेतकऱ्यांपेक्षा कसा वाटतोय तुम्हाला?
इतर शेतकऱ्यांपेक्षा खूप चांगला आहे.
म्हणजे डेव्हलप पण चांगला आहे, फुटवे पण चांगले आहे.
कुठे कुठे पण चांगलं आहे.
आणि शेतकरी बांधवांनो, सांगायला आश्चर्य होईल, काल संध्याकाळीच पाऊस पडलेल्या ठिकाणी आपण पावसाचा प्रकार बघू शकतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय, तरी सुद्धा प्लॉट अशा पद्धतीने यांचा उभा आहे, डेव्हलप आहे. सर, हवा वगैरे होती?
अब रात में यकीन देगा, एक बार सो गए के सो गए.
<laughs> बस बारिश हुई इतना पता है, सुबह उठ के देखा तो
<laughs> बस बस, आवाज आ रहा था बस.
बारिश हो गई.
बस इतना पता है, बस बारिश हो गई.
हाँ, इतना पता है.
तो बारिश म्हणजे पाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडलं तरी पण आपण प्लॉट या ठिकाणी बघू शकतो. सर, अनुभव चांगले आहेत दरवर्षीपेक्षा, खर्च कमी आहे.
हाँ हाँ.
बघा शेतकरी बांधवांना, असे अनुभव या शेतकऱ्यांचे आहेत. मिशन समृद्धी अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना तर झाला, त्याचे व्हिडिओ आपण युट्यूबला तर बघितलेच. पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीला फॉलो किंवा ट्रीटमेंट फॉलो केली, काही शेतकरी फक्त मार्गदर्शनावर समाधानी नाही आहेत. सर, तुमच्या सांगण्यानुसार आम्ही सर्व काही गोष्टी करतो, औषधी तुमच्या म्हणण्यानुसार करतो, खतही तुमच्या म्हणण्यानुसार टाकतो आणि नंतर ट्रीटमेंट करतो. तर हे त्याचे अनुभव. आणि हे जेव्हा मी माझा प्लॉट लागवड केला होता हिवाळ्यामध्ये 13 मे 2024 रोजी, म्हणजे 13 नोव्हेंबरला प्लॉट लागवड केला 2024ला, आजही माझा प्लॉट चांगला आहे. त्याचे व्हिडिओ मी प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला देत आलेलो आहे आणि हे प्रोडक्ट वापरले की नाही वापरले हे पण तुम्हाला दाखवत आलेलो आहे. म्हणजे हे प्रोडक्ट दाखवण्याचा उद्देश मार्केटिंग करणे नव्हे, तर जे प्रोडक्ट मी माझ्या स्वतःच्या शेतात वापरतो तेच प्रोडक्ट तुम्हाला वापरल्यानंतर फायदा होतो की नाही होत, किंवा इतर शेतकऱ्यांना दिल्याच्यानंतर त्याचा फायदा होतो की नाही होत, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवतोय.
मार्केटिंग करण्याचा कोणताही उद्देश माझा नाही आहे, पण ज्या काही गोष्टी मी स्वतः केल्या त्याच गोष्टी शेतकऱ्यांना सांगितल्या आणि त्याच गोष्टी जेव्हा चांगल्या वाटल्या, ज्याचे अनुभव जेव्हा चांगले वाटले, तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी देतो आहे. म्हणजे खरोखर शेतकरी जर मिशन समृद्धीचं माहिती मार्गदर्शन आणि तंत्रज्ञान जर घेत असेल आणि चांगलं उत्पन्न जर त्याला पाहिजे असेल तर आज शेतकऱ्यांना, सर, मैं आपसे जानना चाहूँगा कि किसानों को दवाइयों की ज़्यादा ज़रूरत होती है कि मार्गदर्शन की ज़रूरत ज़्यादा?
मार्गदर्शन.
अगर मार्गदर्शन अच्छा रहा तो प्लॉट भी अच्छा होता है.
हाँ, प्लॉट भी अच्छा रहेगा.
अगर दवाई कितनी भी लाए और उसका सही से ज्ञान नहीं है आपको तो वो प्लॉट भी कुछ काम का नहीं होता.
हाँ, कुछ काम
नहीं तो अभी भी मैं आपने बोला कुछ ऐसी दवाई है वो जिस फायदा भी करती है और नुकसान भी करती है.
सही.
तो आपको अगर उसका मार्गदर्शन हो कि कब क्या करना है तो आप इस तरह से प्लॉट बिठा सकते हो. तो आप समाधानी हो? पूरे सॅटिस्फॅक्शन हो आपका?
समाधान. हाँ.
बघा शेतकरी बांधव, शेतकऱ्यांचं पूर्ण समाधान आपण या ठिकाणी बघू शकतो. कसा वाटतोय प्लॉट, कशा पद्धतीने डेव्हलपमेंट आहे, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि शेतकऱ्यांचं कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलपमेंट सिस्टम दिसते हेही कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. धन्यवाद शेतकरी बांधवांना.